आनंद चतुर्दशी गणेश विसर्जन संबंधाने सोलापूर ग्रामीण के पुलिस अधीक्षक श्री कुलकर्णी साहेब अपर पोलीस अधीक्षक श्री यावडकर साहेब व असलकोट उपविभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी श्री साहेब यांनी सूचना दिल्या होत्या त्यासंदर्भाने विसर्जन स्थळ म्हणजे होडगी तलाव येथे काही जे काही उपाययोजना करायच्या होत्या उपाययोजना उपाययोजनासाठी आम्ही गेल्या चार दिवसापासून ग्रामपंचायतच्या माध्यमातून जे उपाययोजना केलेल्या आहेत त्या अनुषंगाने या ठिकाणी सोलापूर शहरातील ब्रिज पासून जे गोडगीपर्यंत जो भाग आहे त्या भागातील सर्व मद्रेवडे असू द्या भारत महाराष्ट्रात असू द्या किंवा सिद्धेश्वर नगर असू द्या या भागातील सर्व गणेश मंडळ घरगुती गणेश मंडळ व सार्वजनिक गणेश मंडळ विसर्जनाकरिता गोडगी तलाव येथे येतात येत आहेत त्याचबरोबर वळसर पोलीस स्टेशनच्या हद्दीमधील गोडगी गाव गोडगी गावाचा परिसर व तसेच विडी घरकुल कुंभारी आणि परिसर या भागातील जे गणेश भक्त आहेत ते गणेश विसर्गासाठी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहेत त्यांनी गेल्या वर्षी जे काही व्याकोना राहिल्या होत्या त्या वर्षी आम्ही सुधारणा केली आहेत आणि सकाळपासून आत्ता म्हणजे विसर्जन रात्रीच्या जवळपास दहा वाजेपर्यंत सुमारे वीस हजार इतके गणपतीचं विसर्जन झालेलं आहे कुठलीही गर्दी किंवा ट्रॅफिकला अडथळा न होता अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये इथं पार्किंगची व्यवस्था करण्यात आलेली आहे गणेश भक्तांसाठी बॅरिकेडिंग व लाईट टेंट पिण्याचे पाणी इथंपासून सर्व व्यवस्था केलेली आहे त्यामुळं यावर्षी गणेश विसर्जनाच्या संबंधाने अतिशय सुरळीत असं नियोजन करण्यात आलेलं आहे कुठलेही आपल्या घटना घडू नये यासाठी सोलापूर ग्रामीण पोलीस दल अतिशय सतर्क आहे धन्यवाद